शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
या वक्तव्यामुळे केवळ जितेंद्र आव्हाडांनी नवा वाद ओढवून घेतलाय. मात्र त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला विरोधकांनी खिंडीत गाठलंय. त्यामुळे शरद पवार गटातील नेते बॅकफूटवर गेल्याचं पाहायला मिळालं. तसंच राष्ट्रवादीच्या नेत्यांमधील मतभेदही चव्हाट्यावर आले आहेत. परदेशात असलेल्या रोहित पवारांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून जितेंद्र आव्हाडांना जाहीर कानपिचक्या दिल्या. आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमधील निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयावर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकल्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. या शब्दात रोहित पवारांनी नाराजी व्यक्त केली होती. तर या पोस्टवरून जितेंद्र आव्हाडांनी रोहित पवारांना फटकारलंय.
Rohit Pawar काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. पक्षाचं काही घेणं नाही, कारण हा पक्ष हा कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही. लढाई करताना माझ्या बरोबर किती आहेत हे करून जर लढाईला उतरला तर आयुष्यात लढाई लढू शकत नाही.
राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनीही आव्हाडांना काळजीपूर्वक वक्तव्य करण्याचा सल्ला दिलाय. तर अजित पवार गटाला टीकेची संधी मिळाली आहे.
मला वाटत नाही पक्षाचा ह्या गोष्टीचा तसा काही संबंध नसतो. वैयक्तिक विचार होता, वैयक्तिक विचार त्यांनी व्यक्त केला. मला वाटतं बोलताना सगळ्यात धारदार शस्त्र जर काही असेल तर ते मला असं वाटतं आपली जीभ आहे, आपलं बोलणं आहे आणि त्यामुळे ते नक्कीच आपण सगळ्यांनीच बोलताना सगळ्यांनीच त्या ठिकाणी चांगली काळजी घेतली पाहिजे.
आव्हाडाला म्हणलं होतं की ते राजकारणातले राखी सावंत आहेत. एखादे असं वक्तव्य करून ते जाणीवपूर्वक समाजामध्ये, या राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. अशी कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांचा हा हेतू असतो. त्यांनी जाणीवपूर्वक हे वक्तव्य काल प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलं.
जितेंद्र आव्हाड यापूर्वी वादात सापडले आहेत. त्यांनी अनेक वेळा वाद ओढवून घेतलाय. आता रामाविषयी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांना टीकेचं धनी व्हावं लागतंय. तर सत्ताधारी भाजप शिवसेनेच्या हाती आयतं कोलीत लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.